खेडी तर घाल.
रात्रीचे अकरा वाजलेत आणि आम्ही हे घेऊन चाललोय शॉपवर. आणि हे खरं आणि हे आहे आपलं नवीन शॉप शिवाय हार्डवेअर्स. बाहेर बोर्ड आहे, तुम्हाला नाव दाखवते. इथं पप्पा म्हणले तर नाव टाकायचं, अजून आज टाकलंच नाही, आता कधी टाकायचं? नमस्कार म्हणजे कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. सकाळपासून आमचं एवढा गडबड गोंधळ चालू आहे, असं ठरवलं होतं आत्ता व्हिडिओ स्टार्ट करायला, आत्ता व्हिडिओ स्टार्ट करायला, पण काय सकाळपासून झालं नाही. तर चला मस्त जो जोरदार तयारी सुरू आहे आणि कशाची ते तुम्हाला हळूहळू व्हिडिओमध्ये पुढे कळेलच. पण ना इथे तुम्हाला दाखवते मी हे गरा नीट करते, त्यानंतर एवढे मोठे तांदूळ दिलेत मला नीट करायला भाऊजायांनी, आलं की कामाला लावलंय. इथे आंब्याचं काय म्हणतात तोरण बनवायचंय.
तोरण.
इथे सगळी पूजेची सगळी तयारी करून ठेवली आहे. यात सगळ्या पूजेचे भांडे, यात पूजेला जे जे सामान लागणार आहे ते, आणि आताचा स्वयंपाक पण सगळं बनवायचं आहे. सात वाजलेत आणि ह्या काय काय करतात ते पण दाखव. होय, एक चिरते कांदा, एक आणलाय कढीपत्ता. मग अश्विनी काय आहे सांग सगळ्यांना, कशाची तयारी आहे नेमकी?
काय?
एवढी जोरात तयारी कशाची चालू आहे?
मी काय सांगू, सांगा की तुम्ही.
हा होय, निकिता तू सांग, नाही तर तू पण नाही का? जाऊ द्या. हा तर लवकरच आपलं एक इथे शिवाय हार्डवेअर म्हणून शॉप सुरू होणार आहे शहरमध्ये. तर आम्ही त्याचंच उद्या उद्घाटन आहे, त्याच्याच तयारीसाठी आम्ही एवढ्या सगळ्या कामाला लागलो. खूप एक्सायटेड आहे, खूप मजा येते, खूप भारी वाटतंय. तर चला उद्याचा दिवस फार फार महत्त्वाचा आहे आणि फार छान आहे. माझं बाबी पण काम करते, छोटी नानू बाबी इकडे का पिलू, किती काम करते माझं पिलू. काय आणलं बाळ तू? अजून एक आण जा, अजून एक आण, पण बाहेर ना आण जा, तोडू नको बाळ, मला पाहिजे ते.
तोडू नको बाळ, मध्येच अय्या.
तर चला तिकडे मंडप वगैरे पण झालाय, बाकी सगळी तयारी झाली, प्रत्येक जण काही ना काही काम करतंय, पत्रिका वाटणं सुरू आहे. सगळ्यांना एखादी पत्रिका तरी दे ग सानू. आणि इथे हम्म तर तुमच्या सगळ्यांसाठी ही पत्रिका, तुम्ही पण सगळ्यांनी उद्या उद्घाटनाला या. उद्या आहे गुढीपाडवा, गुढीपाडव्याच्या शुभ अवसर पर आमच्याकडे आहे उद्घाटन. तर चलो तुम्ही नक्की या.
डबल नंबर नाही.
बघा कधी ठेवतील मॅडम.
बघितलं का?
याला चाळणी नाही का चाळणी?
लोक होय का अश्विनी?
हे काय?
आणि पण आली आमच्या मदतीला. आणि आम्ही आता झालोय पाच, हम पाच मिलकर कल सब तयारी करेंगे. और काय स्वयंपाक ना म्हणजे आम्ही घरचे सगळे असणार आहेत, बाहेरच्यांसाठी तिथं नाश्ता ठेवलाय, पण घरचे जे येतील मग ते आता खूप वेळासाठी थांबतील वगैरे, तर मग जेवणासाठी स्वयंपाक करायचा आहे. घरीच बनवणार आहेत आम्ही उद्या सकाळी स्वयंपाक. तर आमच्या वहिनीबाई तुम्हाला तर माहिती आहे फार छान भाज्या करतात, आणि मग आता वहिनीबाई भाज्या करतील, लहान्या वहिनी काय करतील, लहान्या वहिनी करतील चपात्या. होय वहिनी, का खिचडी करता तुम्ही? हा, मस्त मसाले भात आणि मिक्स भाजी बनवणार आहे, चपाती बनवणार आहे.
हाय नाही बघत आता मीच नको
एक पस्तीस लोकांपुरता स्वयंपाक असणार आहे. आणि आमच्याकडे मोठा कुणीच येणार नाही, कारण उद्या पाडवा आहे, ज्याच्या त्याच्या घरी सण आहे, त्याच्यामुळे सगळ्या मदतीला आल्या तरी उशिरा येतील.
सांडू नको.
त्याच्यामुळे आम्ही संध्या राणीला आजच बोलून घेतलं. आणि मग आम्हाला आम्ही पाच काय कमी आहेत काय, होय. आधी तर आम्ही चौघीच होतो, पण आता तर निकिता जॉईन झाली आणि निकिता पण काय कमी नाही आहे. होय निकिता, आमच्या खांद्याला खांदा देऊन बिचारी फिरतीये, नवीन असून पण म्हणत नाही मी नवीन आहे काय.
आता झाले किती जुने, किती दिवस म्हणतीस मग?
होय निकिता, माझ्यासाठी नवीनच आहे ना, मी कधीतरीच येते, मग ती नवीनच वाटते मला. हो का निकिता? हा दे इकडे. आणि ना आम्ही तोरण बनवते, तर आम्ही आंब्याची पानं आणलीत आणि आंब्याची पानं अशी कट करून घेतलीत, त्याचे देठ हे घेतलात, उदबत्तीच्या काड्या, आणि अशा प्रकारे आम्ही ते बनवतोय. कसं सांगू, हां पान असं हां मागणं फोल्ड करायचं आणि त्याच्यात ते काडी टाकायची. हो, आणि आता ते नंतर आम्ही आणि याच्यामधून आता दोरी घालून मस्त तोरण बनवायचे. आंब्याचं तोरण शुभ मानलं जातं, शुभ कार्यात आंब्याचं तोरण असल्यावर छान वाटतं, त्याच्यामुळे मग अशा प्रकारे तोरण बनवतोय. तर हे छान टिकतं असं केलं तर. नंतर त्यानंतर असं सुईच्या सुई दोऱ्यानं याच्यात भरतोय. आणि इकडे असं एवढं मोठं तोरण करायचं आहे आम्हाला, जेवढं शटर आहे दुकानचं तेवढ्याला. आणि आम्ही तिघी हे काम करतोय, त्या दोघी दुसरं काम करतायत. तर चला मस्त हसून खेळून चाललंय, त्याने कंटाळा आलेला पण जाणवेना, नाही तर आज भयानक थकलोय मी, तर काही जास्ती काम बी नाही केलं तरी थकले. तर चलो पोरी मला असा ताण देतात, याच तर सुई नेमकी घालू.
अगं ते ना नंतर असते केले दीदी.
असते जरा बारीक बारीक.
हा ना, हा ना ग, पाणी सोडलंय का?
हा, मी तिला म्हणलं होतं.
हा त्याने जात ना डायरेक्ट वरती, चांगले ना मग उलट.
आले पप्पा.
आले का? हा चला.
आज काय कपड्याचं दुकान
हळद ना
हळद थोडीशी ऐका ना, ती डस्टबिन घ्या ना छोटी, त्याच्यात हळद बघा बरं.
हळद चांगलीच वाटणार ना.
देऊ का? लय लांब आहे.
त्यातलंच आहे बाई, मी आणलेली ती संक्रांतीच्या टायमाला, त्यातलीच थोडी थोडी
मग असलं का म्हणून आणली होती हळद?
वेगवेगळे अजून लय लय मोठी आहे खाली बी एक थोड्या पिशवी.
अरे उठ ना, जेवायला दे ना. माझं भूक लागली सकाळपासून, नुसतं नाश्ता केला.
माय बायको तुला ऐकायची नाही बोलायला.
डायलॉग माझ्या हाणायला लागला.
असं आहे काय? लयच डायलॉग हाणती ना पिक्चरचे. लिहायला सांगायची का स्टोरी तिला?
इथं झालंय जोड.
चला आता तिकडं पुढं पुढं
हा दीदी, समोर थोडं.
एका ठिकाण झालं असेल. आता किती लांबपर्यंत पळायचे आपण? असं कुत्र्याचा हार केला आम्ही. कसा केलाय तोरण?
इथून जा ना दुकानात गेलो मी आताच पळत पळत
बरे ए पोरा, तेव्हा निकिता जाते ना आता नवी जोडीचं जरा देवाला देव ऍक्सेप्ट करते होय.
पळत पळत.
नव्या जोडीचं जरा.
जुन्या जोडी आहे ना.
हा
पळत पळत जा.
काय काय जुनी जोडी आहे ना मला.
आम्हाला ताई, इथून उलपाटच झालंय, म्हणजे एका
हा
हम्म.
साईडचं उलटच झालंय.
अच्छा, असं झालं का?
हा,
आता का
मस्त झाले.
आमच्या वहिनी म्हणतात काय नंबर आणायचा आहे काय, कसं का करा होय. पण आम्हाला करायचं की आम्ही बनवलंय ना आम्ही.
तुम्हाला उद्या कोणी विचारणार आहे की कोणी बनवलंय, कोणी बनवलंय?
हा मी सांगन ना माझ्या तोंडाने, माझ्या व्हिडिओ मध्ये दिसल होय बाय सांगू.
व्हिडिओ मध्ये तर कळेल ना.
मग मग काय, संध्या राणी, मी, सानू, अश्विनी, निकिता सगळ्यांच्या हात लागलेत होय, सगळ्यांच्या हात लागलेत ते.
व्हिडिओ मध्ये आम्ही आम्हाला
आता का असंच बाहेर जायचं का आपण? थोडं ओढू ना इकडं. लय आता जागा बदलली
ओ
नाही, हे वल्लय ना
थोडस असं तिरकं
मंदिरात.
अ, ती तिकडे, हा तिकडे नाही. अय्या, अजून लय लांब आहे.
काय सांगते ते अडकून तिथं निसटन ग.
नाही, तू या आता उठावं लागेल तुम्हाला.
किती त्याला हळद लाव नवरदेवाला हळद लावतो तसं टिपके ठेवले.
छान गोल गोल ठेव ना ग.
अगं बाई, ती हळदच तशी आहे.
ते हळदच राय नाही ग. कुंकाचे बघ ना किती सुंदर यायले छाप.
हो.
एकदम जवळ घे ना, मग तेव्हा दिसते ती हळद.
हा ना, हा ना,
नाही, एकदा झूम केलं ना. असे एकदम दुकानाला लावले होते छान.
खूप सुंदर दिसेल. मग आताच जाऊया आपण लावायला. चला दुकान बी बघणं होईल, मंडप बी बघणं होईल.
चल बरं.
चल बरं जाऊ आपण. चल. पप्पाला साखर टाकायचं का तसंच?
थोडीशी टाका ना, ते लय
त्यांना साखर टाकावं लागेल.
टाकावं लागन ते नाही, ते काय पाळत नाही ग.
फिरके.
रात्रीच्या अकरा वाजलेत आणि आम्ही हे घेऊन चाललोय शॉपवर. आणि हे खरं घरात ठेवलं तर सगळा गोंधळ होईल याचा, त्याच्यामुळे चल.
शुभमला घेऊन चाललो. हे आत्ताच लावून येतो, माझ्या सकाळी परत टेन्शन ना आहे. ओके हां, आणि थांब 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 हम्म, हम्म, हम्म. हां जा.
वर
हा <laughs> बरोबर, त्याच्यामुळे तुला आणलंय म्हणलं, तुझ्याशिवाय कुणालाच नाही जमायचं. आणि माप घेतलेत पप्पानी आणि बांधायला आलो तर आम्ही. आता कुठवर जातात काय माहिती हे.
काय हातच पुराणा तिथं माझा.
बरं जाऊ दे, मग अलीकडे कुठे प- पुरत असेल तर तिथं बांध. ऐक ना, नाही तर त्यांच्या शेडला बांधणार ते तिथं येईल ना.
तिथं
हा बांध तिथं. आणि हे आहे आपलं नवीन शॉप शिवाय हार्डवेअर्स. बाहेर बोर्ड आहे, तुम्हाला नाव दाखवते. इथं पप्पा म्हणले तर नाव टाकायचं, अजून आज टाकलंच नाही. आता कधी टाकायचं?
सकाळी.
सकाळी कधी व्हायचं रे?
आता कसंच होतंय ताई मग.
हम्म मस्त इथे अशी एवढी पडवी केली आहे. इथं मस्त मंडप लावलाय आणि हे आपलं नवीन शॉप हे वाटतंय. आणि आम्ही रात्रीच्या अकरा वाजता आलोत हे लावायला. म्हटलं हे जर कॅरीबॅगमध्ये भरून ठेवलं तर ते गुंता झाला तर ते सगळे पानं तुटून जाते नीट करायसाठी. म्हणून आत्ता मी आणि संध्यानं अर्धा अर्धा धरून आम्ही ते गाडीवर घेऊन आलोत. म्हटलं आता लावूनच जावं, एवढी मेहनत केली तर ती वाया कशी जाऊ देणार आम्ही. तर चला. आणि बघ ना, मग अशी कुंकू छान दिसायचं ना, आता हळद अशी ठळक दिसायला लागली. मस्त बसलंय दोन्ही पण, हळदी पण आणि कुंकू पण. अरे इथपर्यंत दोनच्याच माप घेतलंय वाटतं पप्पांनी.
हम्म.
हम्म पण आता तिकडे बांधायचं कसं, हा मोठा प्रश्न आहे.
घोटाळा कसं झाला त्यांच्या?
झालाच का?
हम्म.
नाही रे, थोडं खालचं ना आता.
थोडासा झाला असेल. हां जाते.
नुसतं थांब. तू धर एक मिनिट असं.
हम्म थोडासाच झालाय तरी आम्ही खूप असं सावकाश आणलंय धरून.
घोटाळा नाही.
त्याला तरी पण लोक आहेतच रस्त्यावरती, इकडून तिकडून गाड्यांचा आवाज येतातच. <laughs> मला बोर्डवरचं नाव दाखवते. आणि हे आपल्या शॉपसाठीच सगळी जोरदार तयारी सुरू आहे आमची, खूप भारी वाटतंय. तर चला एकदा नाव बघा, मग आम्ही जातो घरी. गर बीड रोड आणि ह्या रोडवरती आमचाच इथे मस्त शिवाय हार्डवेअर्स नवीन शॉप. ये नवीन शॉपची काहीतरी वेगळीच क्रेज आहे. तर चला खूप भारी वाटतंय. आणि शिवायचं नाव दिलंय कारण भावाचं शिवाय मेडिकल ऑलरेडी होतं, मग आता नाव चेंज करायला नको, एक असं एकच नाव ठेवायचं म्हणजे आपलं एकच ब्रँड होईल असं त्याचं म्हणणं होतं. त्यामुळे मग हे आपण शॉपचं शिवायच नाव दिलं. <laughs> शिवाय तर फार खुश आहे. कसं करायचं रे आता? अरे देवा, अर्ध्यात ऐक ना, फक्त थोडंसं जेवढा हात वर जाईल तेवढं बांध. सकाळी आपण कशावर तरी उभा राहून बांधूया. हा आणि हे होतं आजचं सरप्राईज. खूप दिवसापासून हे तुम्हाला दाखवायचं होतं व्हिडिओ, पण राहून गेला. आणि आमचं हे खूप वर्षाचं स्वप्न होतं म्हणावं लागेल, कारण दोन वर्षापासून आमची तयारी होती शॉप आपण टाकूया. पण काय झालं मध्ये आजी म्हणजे आजोबांचं तसं झालं, त्यानंतर मम्मी एक्सपायर झाली, त्यानंतर आजी आजारी पडली, त्यानंतर पप्पांचा ॲक्सिडेंट झाला. याच्यातच ना आमचे दोन तीन वर्ष असेच गेले. आणि मग ते घरात एवढे सगळे दुःख एकामागून एक, एवढे त्रास, त्या सगळ्या गडबडीत ना कुठेतरी आम्ही पण आमचं हे स्वप्न मागे ठेवलं. कारण पप्पांना ॲक्सिडेंट झाल्यानंतर दोन वर्षापर्यंत त्यांचा अजिबात हात उचलत नव्हता, त्यांना स्वतःहून काय करता येत नव्हतं. पहिले सहा महिने तर पप्पा घरात बसून होते, त्याच्यामुळे हे सगळ्या गोष्टी ना खूप लांबत गेल्या आणि त्याला एवढे वर्ष गेले मध्ये. फायनली पप्पा सहा महिन्यानंतर रिकवर व्हायला लागले हळूहळू आणि आता पप्पा पूर्णपणे रिकवर झाले. आणि आता जास्त उशीर करायला नको असं ठरवलं आणि त्यानंतर पप्पांनी हे दुकानाचं सगळं मनावर घेतलं आणि सगळी तयारी केली. तर आज त्यांची ही तयारी सफल झाली आणि मस्त पाडव्याच्या उद्घाटनाला आम्ही हे शॉप ओपन करतोय. शिरूर नगरीत आपल्या सगळ्यांच्या सेवेत हे शॉप येते. आणि तुम्ही आसपासचे जर असाल ना शिरूरमध्ये, नक्की माझ्या दुकानाला व्हिजिट करा, मलाही खूप भारी वाटेल. आणि दूरचे असाल जर काही म्हणजे तुम्हाला शक्य असेल इथून <laughs> सामान घ्यायचं तर तरी पण नक्की कॉन्टॅक्ट करा. मला खरंच खूप भारी वाटेल आणि ज्यावेळेस माझ्या घरचे सांगतील मला त्यावेळेस मस्त वाटेल. तर चला, आम्ही रात्री अकरा वाजता आलो आहे तोरण लावायला आणि आता तोरण लावतो आणि मग घरी जातो. सगळे आता खूप थकलो आज, खूप साऱ्या तयारी होत्या, म्हणजे उद्घाटन होतं आणि मग सत्यनारायणाची पूजा होती, त्यानंतर आमंत्रणं द्यायची होती, खूप लोकांना बोलवले, पाहुणे येणार, आसपासच्या गावातले सगळे लोकं येणार, ह्या सगळ्याची तयारी हे ते सगळ्यात आमचा पूर्ण दिवस गेला. खूप थकलो आहे पण उत्साहही तेवढाच आहे, कारण एक छान कार्य आपण पार पाडणार आहे, तर आम्ही तेवढ्या उत्साहानं ते सगळं करतो पण आहेत. आणि म्हटलं चला आत्ताच आपण जाऊन येऊया, म्हणून आम्ही तिघं आलो आहे. मस्त तोरण पण लावलं आणि मला ना हा मंडप बघायचा होता, मंडप घातलेला. एक असतं ना की आपण खूप म्हणजे मनापासून स्वप्न बघत असतो आणि ते स्वप्न ज्यावेळेस प्रत्यक्षात येईल ना त्यावेळेस एक एक क्षण आपल्याला त्यापासनं दूर जावं असं वाटत नाही. तसंच माझं काहीसं झालं होतं, मला कधी एकदा मी तिथं जाते ते सगळं बघते आणि कधी एकदा आमचं हे शॉप ओपन होते असं सगळं वाटत होतं. त्याप्रमाणे सगळं आज निर्विघ्नपणे पार पडलं आहे. आणि उद्याचा व्हिडिओ तर बघायला विसरू नका, उद्या तर खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे. उद्या संजय पण येतील, सगळे नातेवाईक पण येतील आणि उद्या मस्त उद्घाटन असेल. तर चला आम्ही तिथून आता घरी आलो आहे आणि हा व्हिडिओ ना मी इथे संपवते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर शेअर करा.